नमस्कार, शासन GR YouTube चॅनलला आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 19 वर्षाची थकबाकी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. वित्त विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्त्यासह चक्क सहावा वेतन आयोगापासून फरक मिळणार आहे. राज्यातील आदिवासी नक्षलग्रस्त भागामध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्याकरिता वेतनात दरमहा प्रोत्साहन देण्याची तरतूद आहे. सदर तरतूद ही पाचव्या वेतन आयोगापासून करण्यात आलेली आहे. परंतु या संदर्भात वेतन आयोगानुसार सुधारित शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले नाही. त्यामुळे पाचव्या वेतन आयोगामध्ये करण्यात आलेली प्रोत्साहन भत्त्याची तरतूद लागू करण्याचे निर्देश वित्त विभागामार्फत देण्यात आले आहे. त्यानुसार आदिवासी नक्षलग्रस्त भागामध्ये वास्तव करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगापासून फरकासह मूळ वेतनाच्या 15% किमान 200 रुपये व कमाल 1500 रुपये या मर्यादेत प्रोत्साहन भत्ता अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. यामुळे आता सहावा वेतन आयोगापासून म्हणजेच सन 2006पासून प्रोत्साहन भत्ता फरक कर्मचाऱ्यांना अदा केले जाणार आहे व विद्यमान वेतनात कमाल 1500 रुपये या मर्यादेत प्रोत्साहन भत्ता वाढविण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भात वित्त विभाग लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य संचालक यांचे दिनांक 8/12/25 रोजीचे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा एपिसोड आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला कार्यक्रम करा आणि अशाच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.